नमस्कार रसिक श्रोते हो, मनस्पर्शी साहित्य कला क्रीडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्रीचे नऊ रंग या विशेष उपक्रमात मी सौ राधिका भांडारकर पुणे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे आणि नवरात्रीच्या शुभेच्छा देत आहे. आज नवरात्रीचा आठवा दिवस, अष्टमी, महागौरीचे पूजन. आजचा रंग आहे मोरपंखी. मोरपंखी रंगावर माझी स्वरचित आठोळी मी आपणापुढे सादर करीत आहे. अष्टमीला महागौरी मोरपंखी रंगातली, मोरपिशी छटातली अति मनाला भावली. मोरपिशी छटातली अति मनाला भावली. प्रिय हा रंग कृष्णाला, प्रिय हा रंग कृष्णाला तोच राधाला भुलवी. प्रिय हा रंग कृष्णाला तोच राधाला भुलवी. एक रूप एक तान प्रेम भक्तीत खुलवी. एक रूप एक तान प्रेम भक्तीत खुलवी. श्रोते हो, मोरपंखी रंगावरचा हा माझा व्हिडिओ आपणाला कसा वाटला? आवडला असेल तर मनस्पर्शी साहित्यकला क्रीडा प्रतिष्ठानच्या या यूट्यूब चॅनलला आपण नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबही करा. विसरू नका हं. पुन्हा एकदा नवरात्रीच्या शुभेच्छा. धन्यवाद.